सव्वीस अक्षरांपैकी जी सव्वीस मुळाक्षर आहेत त्यापैकी पाच स्वर अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याला इंग्रजीमध्ये वॉवेल्स असं म्हणतात आणि व्यंजनला कन्सोनंट असं म्हणतात. तर हे वॉवेल्स अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्यामुळंच आपल्याला स्पेलिंग वाचता येतं, उच्चार त्याचे करता येतात. या वॉवेल्सशिवाय कुठलंही स्पेलिंग तयार होत नाही, हे लक्षात ठेवायचं. त्याचे वेग वेगवेगळे उच्चार आहेत. प्रत्येक स्पेलिंगमध्ये प्र एकाच एकच वॉवेल जर दुसऱ्या स्पेलिंगमध्ये आलं तर त्याचे सेम उच्चार होत नाहीत. तर स्पेलिंग येण्यासाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. स्पेलिंग स्पेलिंग लक्षात ठेवा, मी काय म्हणतो ते. ए चा उपयोग कान्यासाठी करायचा, काना, ज्या स्पेलिंगमध्ये काना आहे. ई चा उपयोग मात्रासाठी करायचा, मात्रा. आय चा उपयोग वेलांटीसाठी करायचा, ओ चा उपयोग ओ, यू चा उपयोग उकारासाठी करायचा. तर हे जर तुम्ही पाठ करून ठेवलं किंवा सतत वाचलं किंवा लक्षात ठेवलं तर बाराखड्या पाठ करायची गरज नाही, कारण बाराखडीमध्ये वेलांटीसाठी डबल ई पण येतं आणि बाराखडीमध्ये काय सांगितलंय, उकारासाठी डबल ओ पण येतं, परंतु त्याचा काही उपयोग नाही. व्यवहारामध्ये डबल ओ आणि डबल ईचा उपयोग करत नाही. त्यामुळं ए बरोबर काना, ई बरोबर मात्रा, आय बरोबर वेलांटी, ओ बरोबर ओ, यू बरोबर उकार, एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला भरपूर स्पेलिंग जमणार आहे. आणि त्याबरोबरच ए टू झेड जे अक्षर आहेत ते नेमकं त्याचा मराठी काय अर्थ उच्चार होतो, मराठी अर्थ म्हणजे ए बरोबर अ आ, बी बरोबर ब, एवढं जरी तुम्हाला माहीत झालं तरी तुम्हाला स्पेलिंग करायला काहीही अडथळा येणार नाही. ओके.